चला गड्यांनो, आपण सारे कोकणात जाऊ, तेथील हिरवी गंमत जम्मत डोळे भरुनी पाहू. पण निसर्गाची ही अनोखी गंमत जम्मत दाखवणार कोण? काळजी नसावी, कारण एक भन्नाट डेस्टिनेशन कोकणात तयार झालंय.
माझं नाव Anirudha Manohar Phadke. मी स्वतः पेशाने आर्किटेक्ट आहे आणि त्याचबरोबर मला कोकणात आढळणाऱ्या अफाट जैवविविधतेबद्दल आकर्षण असल्याने मी Aranyavat या कोकणातील पहिल्या नेचर इंटरप्रिटेशन सेंटरची कल्पना व निर्मिती केली.
Anirudha Phadke मूळ पुण्याचे असले तरी त्यांना कोकणाची विशेष ओढ होती. त्यांच्या लक्षात आलं की लोक कोकणात जातात, पण हे शॉर्ट वीकेंड्स फक्त बीचेस, सी फूड आणि मद्यपानापर्यंतच मर्यादित राहतात. पर्यटक पर्यटनासाठी येतात, पण इथल्या निसर्गाविषयी कोणी जाणून घेत नाही. तसेच इथल्या शाळकरी मुलांमध्ये सुद्धा निसर्गाबद्दलचे प्रेम कुठंतरी कमी होत चाललंय असं त्यांना वाटू लागलं. कोकण जैवविविधतेने नटलेला आहे, पण या जैवविविधतेविषयी माहिती मिळेल असं कुठलंच साधन नव्हतं आणि म्हणूनच यावर उपाय काढण्यासाठी त्यांनी 2019 मध्ये गुहागर इथे Aranyavat या कोकणातील पहिल्या नेचर इंटरप्रिटेशन सेंटरची रचना करण्यास सुरुवात केली. 2 वर्षांच्या अथक परिश्रमानंतर हे सेंटर उभं राहिलं. आज इथं आकर्षक देखावे, ग्राफिक्स आणि ऑडिओ व्हिज्युअल्सच्या माध्यमातून वन्यजीव संवर्धनासाठी माहिती दिली जाते. तसेच येथील मॅनग्रोव्ह सफारी सारख्या विविध ऍक्टिव्हिटीज लोकांचं निसर्गाशी असणारं बॉन्डिंग घट्ट करतात. निसर्गाबद्दलचा त्यांचा हा जिव्हाळा आणि त्यासाठी त्यांनी उचललेलं हे पाऊल खरोखरच कौतुकास्पद आहे. तुम्हालाही कोकणातील जैवविविधतेबद्दल जाणून घ्यायचे असेल तर Aranyavatला नक्की भेट द्या आणि अशाच निसर्गाशी निगडीत गोष्टी पाहण्यासाठी The Better India मराठीला फॉलो करायला विसरू नका.